बहुत सीरियस है. बाबा हॉस्पिटल में इनको स्टार्टिंग में लेके गए थे, लेकिन प्राइवेट एम्बुलेंस और गवर्नमेंट के एम्बुलेंस, बीएमसी के एम्बुलेंस, इनके माध्यम से सेवन हिल हॉस्पिटल है, राजावाड़ी हॉस्पिटल है, सायन हॉस्पिटल है, यहाँ पे भेजने की कोशिश किया है.
मामा काय
बहुत से लोगों को शिफ्टिंग हुआ है और जो दुर्घटना घड़ी है उसको कंट्रोल में लाने की कोशिश हम लोग कर रहे हैं.
मामा, नागरिकांकडून असं देखील सांगण्यात येत आहे की जो बस चालक होता तो देखील मद्यपान करून होता, असं देखील सांगण्यात येतं. तुम्हाला काही प्राथमिक माहिती मिळालेली आहे?
दुर्दैवी घटना आहे. 30 ते 35 लोक जखमी झालेले आहेत, 3 लोकांचा मृत्यू आहे, 4 लोक अतिशय सिरियस आहेत आणि ज्या पेशंटला थोडंफार लागलेलं आहे त्यांना प्राथमिक उपचार करणं हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी खाजगी ॲम्ब्युलन्स आणि त्या ठिकाणी सायन हॉस्पिटल आहे आणि काही कोहिनूर हॉस्पिटल अशा खाजगी हॉस्पिटलमध्ये पण पाठवण्याचा प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केलेला आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे. आता कोण काय झालं याचा पोलिसांचा रिपोर्ट यायच्या अगोदर मी काहीतरी कुणाकडे बोट दाखवणं हे चुकीचं होईल, परंतु दुर्दैवी घटना आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
जेव्हा जी बस अनेकाचं तर सांगण्यात येत आहे की बस ही अतिशय रहदारीचा एरिया आहे आणि पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी वेगात होते असे देखील नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. सीसीटीव्ही फुटेज देखील हाती लागलेला आहे न्यूज 18 लोकमत. त्याच्यात देखील पाहिलं तर बस जी आहे भरधाव वेगाने आपल्याला.
त्याचे मला मिळालेल्या माहितीप्रमाणे कुर्ला स्टेशनवरून निघाल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर ज्यावेळी ड्रायव्हरला ब्रेक घ्यायचा त्याने प्रयत्न केला त्यावेळी ब्रेक फेल होता आणि त्याच्यामध्ये तो घाबरला आणि घाबरल्यामुळं ब्रेकवर